आता मेनोपॉज जो असतो ना तो वेगवेगळ्या फॅक्टर्सवर अवलंबून असतो. आपल्या आईची आजीची पाळी कधी गेली अगदी त्याच कालावधीत, म्हणजे त्यांची पाळी जर पन्नासाव्या वर्षी गेली असेल तर आपलीसुद्धा त्या आपल्या वयाच्या त्या दरम्यान जाऊ शकते. आता फक्त हा जेनेटिक फॅक्टरच प्रभाव टाकतो का, तर तसं बिलकुल नाही. हल्लीच्या काळी भरपूर आपली जीवनशैली बदललेली आहे. सेडेंटरी लाईफस्टाईल, अगदी आपल्या घरात वॉशिंग मशीन, भांडी धुण्याची मशीन, फरशी पुसण्याची मशीन किंवा मावश्या आपण लावलेल्या असतात. त्यामुळे आपल्याला तसं पाहिलं तर कुठलीही शारीरिक हालचाल नसते आणि म्हणूनच सेडेंटरी लाईफस्टाईल, व्यायामाचा अभाव, जंक फूड, आपण जे काही तळलेलं प्रोसेस्ड रिफाईंड फूड खातो, तसंच हायब्रीड अन्न, जे अन्न आपण खातो त्यातही खूप भेसळ असते. हायब्रीड आपण ज्या गोष्टी सगळ्या खातो जसं की ग्लुटेनचं प्रमाण गव्हात खूप वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे जे मांसाहारी आहेत त्यांच्यामध्ये जे मांस ते खातात त्या मांसामध्ये देखील हॉर्मोन्सचे इंजेक्शन्स दिलेले असतात. मांस लवकर कमी काळात वाढण्यासाठी हे इंजेक्शन्स दिले जातात, ते सुद्धा एक रिझन आहे. गायींना दूध वाढीसाठी हॉर्मोन्स दिले जातात, म्हशींना दिले जातात. या हॉर्मोन्सचं इनडायरेक्टली सेवन झाल्यामुळे हा मेनोपॉजचा जो कालावधी आहे ना तो कमी झालेला आहे. आहार, विहार, विचरण या सगळ्या गोष्टींचा याच्यावर प्रभाव झालेला आहे.